तर आता साक्षीने बनवला चिकन आणि तो खातोय मी. हसते काय? मला फरक नाही पडत.
हा, मला पण नाही फरक पडत.
चल हट.
हट.
बहन की. पेन ऑफ रिग्रेट से चांगला आहे ना पेन ऑफ ट्राईंग आहे. म्हणजे इफ आहे ना तुम बरोबर आहे की नाही? Hi guys, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असतील. तर आज आहे आपला थर्ड दिवस डेली ब्लॉगिंगचा. आपण डेली ब्लॉग करतो, तिसरा दिवस आहे आज. आणि आज आपल्याला जायचं साक्षीच्या घरी, कारण तिला अजून एक आलाय ब्रँड शूट, तर तो आपण आज कंप्लीट करून घेऊया. तर नुसतं काम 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 चालू आहे, पण मला ह्या प्रोसेसमध्ये खूप मजा येते. तुम्ही कमेंट करतात, बघतात, मला मजा येते, मला खूप आवडतं हे सगळ्या गोष्टी. तर आता आपण जाऊया, पहिला काहीतरी नाश्ता वगैरे करून घेऊया. सकाळ सकाळ मम्मी बनवते काय डोसे आणि आपण वेट करूया आता जोपर्यंत बनतंय. किती टाइम लागेल मम्मी? लगेच होईल ना? ठीक आहे, डन. आता मग डोसा खाऊया आपण आणि सोबत ब्लॅक टी आणि दिस चटणी. भाई मला आवडते ही. गाईस, तर आता मी निघालोय साक्षीच्या इथे जायला आणि आता वाजले दुपारचे बारा. एक तर मी झोपलोय रात्री चार साडेचार वाजता एडिट वगैरे करून करून. तर आता आपण जाऊया डायरेक्ट भांडूपला, भेटा तिच्या इथे. गाईस, तर साक्षी इथे आहे.
हाय.
हाय,
वाव, शर्ट भारी आहे रे, मम्मीने घेतलं.
Thanks. कसं वाटतं गाईस, कमेंट करा. शर्ट चांगला वाटतं
हा, मस्त आहे.
बघा, मम्मीने घेतलंय. आता जाऊया आणि त्या प्रोडक्टचा शूट करूया.
नाही, पहिला आधी जेवूया, त्यानंतर.
गाईस, मी आता जस्ट नाश्ता करून आलो. आता ही बोलते डायरेक्ट जेवायला.
मला नाही माहिती, मला नाही माहिती, आता डायरेक्ट जेवायचंय. I don't know.
फुल आहे मी Already यार.
हा, सो
चला जाऊया वरती जाऊया आता, बघूया. सब्जावाला लिंबू पाणी. साक्षी, हे काय बनवलंय?
काय
हे काय बनवलंय?
काय बनवलंय सांग बघू.
टेस्ट नाही केला मी, सांगशील?
कर मग टेस्ट.
तर आता साक्षीने बनवला चिकन आणि तो खातोय मी. हसते काय?
मम्मी असली म्हणून मी असली.
हा, चांगला बनवला. Ten on ten.
Thank you.
कामवाली साक्षी. जेवण वगैरे झालं आता आपलं आणि आता आपण करणार आहे साक्षीचा प्रोडक्ट शूट, जो ब्रँडचा होता तो. बघूया आता काय काय नाही. ह्याच्यासोबत हे येतं सगळं, हे असे किट
हा किट आहे हा कम्प्लीट. हे अजून दोन येतात आणि एक आम्ही ऑलरेडी, आणि ही चार्जिंगचं कॉर्ड आहे आणि हे सगळं डिस्क्रिप्शन अँड ऑल instructions आहेत ते.
टू हॅड येतात, चार्जिंग, वॉरंटी कार्ड. ह्याच्याने काय साफ करायचं आहे.
हम्म हे असं म्हणजे डस्ट चुकून राहते ना, त्यामध्ये साफ करायला. आणि हे बटन आहे, इथून हे स्टार्ट होतं. नॉर्मल स्पीड, हाय स्पीड, त्याच्यानंतर बंद होतं हे कम्प्लीट. त्याच्यानंतर इकडे एक बटन आहे साईडला, ते असं रिमूव्ह करायचं आणि तसंच लावायचं.
रिमूव्ह करायला ना.
तेच प्रेस करून ठेवायचं. असं प्रेस करून ठेवलं की सोडून द्यायचं.
चल मग शूट करूया याच्या.
हो करूया. गाईस बघा शूटसाठी काय काय करावं लागतं.
फायनली आपला शूट कम्प्लीट झालाय. प्रोडक्टचं काय काय होतं ते. आणि आता मला इतकी झोप येते ना यार डोळ्यावर, का की माझी झोप नाही झाली. मी सकाळी झोपले चार साडेचार वाजता आणि आता वाजले दुपारचे पावणे पाच.
संध्याकाळ.
आणि अरे हा सॉरी, संध्याकाळचे पावणे पाच. बघतायत तुम्ही, इतकी झोप आली आणि टाइम पण बोलता नाही मला. आता बघूया राऊंड मारायला जातो बाहेर, का की नाही आता झोपूनच झाली या घरी मी.
मला पण झोप येते गाईज, पण
ती ही लवकर झोपते, साडे अकरा वाजता झोपून जाते ही.
तरी पण गाईज मी सकाळी लवकर उठते आणि जिमला जाते. मला घरची कामं असतात, मी थकते ना, जीवाला विश्रांती पाहिजे.
सिंपती घेतली बघितला. पोरी लोकांचं पोरी लोकांचं एकच काम असतं, सिंपती घेणं.
ओ बाप, ओ हॅलो,
What
असं काय नाही गाईज, जे आहे ते आहे, जे आहे ते
बोलती बाई. चल चाय पिऊया का आपण? चाय बनवते मस्त. आता चाय पिऊया आपण हिच्या हाताची आणि मग राऊंड मारायला जाऊया बाहेर. <laughs> चला, साक्षी बनवणार आहे आपल्यासाठी चाय. Sakshi and me in kitchen. झोप नाही आली तर ताण लागते काय?
हो, ताण लागते. झोप नाही लागली की ताण लागते.
हा ना, तेच आता गाईज माझं तेच होतं, झोपलं नाही ना तर ताण लागते. आता झालं मस्त चाय बी पिऊन आता निघणार आहे मी घरी जायला. किती वाजले माहिती का आता? सहा वाजायला पाच मिनिटं. आता चाललोय मी घरी, नंतर जिम आहे परत आपली.
घसा सुकल्यासारखा होतो.
अलविदा साक्षी, बाय
हम्म.
बाय काकी. गाईज तर आता आम्ही आलोय गार्डन मध्ये. घरी जायचा विचार होता पण बोललो राऊंड वगैरे मारून जाऊया. मग साक्षी मला सोडायला आली ना तसं पण. तर आता आम्ही इथे लास्ट टाइम रील शूट केली होती ना, त्या गार्डन मध्ये आता आम्ही आलोय. हिच्या इकडचा आधी पण हिने इथे रील शूट केलेत आहे ना.
हा गाईज, आणि त्याच्यावर वन मिलियन व्ह्यूज गेले.
आणि आम्ही बघा हे पोरी लोकांचं बरं आहे, असे दोन तीन व्हिडिओज फक्त हायरचे टाकता असे.
फक्त केस फक्त केस फिरवायची कामं करतो आम्ही, बरोबर की नाही?
हा, केस फिरवायचे कामं करतात आणि लोकांना व्ह्यू जातात. आणि आमचं बघा इथे बसायला कुठे जागा पण नाही यार. काय गार्डन आहे, सगळे सगळे बुक केलेले, सगळे बुक प्लेस.
आहे गाईज, जरा माणसाने धीर धरावा.
सकाळी लास्ट टाइम आलेलो तेव्हा होती जागा बसायला. लास्ट टाइम साक्षीची रील आम्ही इथे शूट केली होती आणि इथे पण काहीतरी शूट्स घेतले होते.
इकडे बसूया, बसूया का इकडे?
इथे कुठे बसते, इथे तर ऊन पण नाही. आणि ते समोर काका काकी बसलेत.
चांगलं आहे ना, ऊन नाहीये.
चल तिथे पुढे जाऊन बघूया. आता इथे सनलाईट चांगली होती गाईज, तर बोललो जरा फोटोज वगैरे काढूया स्टोरी टाकायला. मग इथे फोटो जरा मी क्लिक केले चांगली सनलाईट मध्ये. तुला काढायचे? ह्याच्यावरती पोस्ट नाही केले ना तू?
ठीक आहे, मग आपल्याला काय नंतर करेल.
एवढंच नाही, कधीतरी फुरसत मध्ये.
इथे अजून आहे ना बाकी आम्हाला बसायला जागा नाही भेटली, सगळं जागा फुल आहे.
गाईज गाईज आहे बसायला जागा, पण जरा एक्सप्लोर करतोय आम्ही.
काय एक्सप्लोअर, लास्ट टाइम मी बघितलं यार.
काय तुला हमेशा नावं ठेवायची असतात रे माझ्या जागेला.
आता हाय तर हाय.
आहे तर आहे नाही.
भांडूपवाले don't mind, फक्त मी हिला बोलतोय चिडवण्यासाठी, नाही तर हा <laughs>
काय शिव्या घाला, मी तर बोलते. हा ना, भांडूप सारख्या गोष्टीला बोलतात यार हे लोक.
मग आहे मी तर येत पण नाही कधी या स्टेशन.
आमच्या इथे भांडूप ईस्टला मस्जिद नावाची गोष्ट नाहीये.
असा फास्ट ट्रेन पण फास्ट ट्रेन पण इथे थांबत नाही गाईस. काय भांडूपला मी प- आता यायला लागलो जेव्हापासून मी साक्षीला ओळखतो.
म्हणून हा माझा बॉयफ्रेंड नाही, म्हणून हा माझा बॉयफ्रेंड नाही. जो माझ्या प्लेस कोणत्या गोष्टीला रिस्पेक्ट नाही करत तो माझा बॉयफ्रेंड नाही. म्हणून मी याला फ्रेंड ठेवलाय.
मला फरक नाही पडत, मला फरक नाही पडत.
हा, मला पण नाही फरक पडत.
चल हट बहन की.
हट.
हो, इथे बसूया, इथे बसूया, इथे बसूया,
गाईज शिव्या घालतो आम्हाला, गाईज शिव्या घालतो आम्हाला. मी कशाला मग मी कशाला ठेवू?
बस इथे बस. काय नाही. फायनली आम्हाला ना दहा पंधरा मिनिटापासून सीट शोधतो आणि इथे एक सीट भेटली चांगलीपैकी मस्त झाडाखाली. आसपासचा इलाका दाखवतो तुम्हाला, बघा असं आहे काहीतरी, मस्त आहे ना.
मस्त आहे ना. आधी गाईज आधी पहिली नावं ठेवायची, नंतर मग बडबड करायची.
साक्षी त्याला रागवली
हा चांगलं आहे ना.
ते तर मी असं हिची एड बघत होतो, काय ते मनाला लावून नका घेऊ. हे आता घरी निघायचं मला, आता जिमला जायचं आहे आणि माझी झोप पण कंप्लीट नाही झाली यार. मी झोपू कधी? मला तर वाटतं मला डायरेक्ट रात्री झोपावं लागणार आहे जिम नंतर. लवकर जाईल मी घरी आज, झोपेल मस्त, नंतर दुसऱ्या दिवशी बघेल एडिटिंग काय आहे, बाकी काय आहे. का की तीन दिवस झाले नीट झोपलोच नाही मी कधीपासून. मी तेच बोलतोय, सॉरी त्यासाठी, बट अंडरस्टँड करा.
मला माझा दिमाग बरोबर डोकं राहायचं गाईज, गुडघ्यामध्ये डोकं आहे. सिरियसली.
ठीक आहे ना रे तू, डोकं चालतंय ना तुझं?
तू ठीक आहे ना? तू ठीक आहे ना? तुझं चालतंय ना?
गाईस तर आता पोहोचलोय मी घरी आणि आता डायरेक्ट आपण चाललो जिमला. झोप बीप सगळी उडाली, आता मस्त फ्रेश झालोय आणि रेडी झालोय आणि आपण जाऊया डायरेक्ट आता जिमला. नो एक्सक्युजेस भाई, जिम कधी स्किप नाही करायची. आता जाऊया आपण शिरकरला भेटूया आणि डायरेक्ट आपण जिम मध्ये जाऊया. आज काय करूया माहितीये, मे बी शोल्डर वर्कआउट करूया आज आपण. तर चला जाऊया आणि पहिला शिरकरला भेटूया आपण.
चलो गाइस, लेट हो रहा है अभी, जल्दी जाना है.
मराठी ब्लॉग आहे भाई, हिंदी काय बोलतो.
अरे काय चालू नाही.
चल. Hi sir, what's up sir? बघा फक्त एकच ब्रँड घालतात, अंडर आर्मर, एकच brand. Manoj sir one side. तर गाईज पोहोचलो आता जिम मध्ये आणि ही आहे माझी आउटफिट आजची. ही ब्रँडची एक ट्रॅक होती, ती वेअर केली आहे आणि ही टी शर्ट तर माझ्याकडे होती. ही आहे ना थ्रिफ्ट केली आहे सी मॉल मधून, चोर बाजार.
अरे हा पण
आणि हे घातले आता तर आता वर्कआउट स्टार्ट करूया ब्रो. आता आपला संपलाय वर्कआउट फुल शोल्डर वाला, एकदम तगडे शोल्डर वर्कआउट झाला आपला आज. आणि आता जाऊया सरला बाय बोलूया आणि आपल्या मित्र लोकांना भेटूया, बघूया काय करतात ते लोक. आणि I think मी जास्त त्यांची क्लिप नाही टाकणार, का की कमेंट करतात तुम्ही लोक की भाई तू ते रॉ व्हिडिओ टाकतो एकदम, ते लोक काय पण मध्ये शिव्या वगैरे देतात ना, म्हणून तर ते आपण नाही टाकणार मे बी. तर जाऊया आता, निघूया.
Bye bye.
Bye bye. तर आता आपले मित्र लोक आलेत आणि बाकीचे अजून येत आहेत.
अच्छा, पण तुला तर हा पण ब्रिज होईल ना फुल मार्केट वाला.
हे दोघं आलेत आणि आता आम्ही दोघं आलो इथे. तर गाईज आता माझं मन झालंय टू फिफ्टी चालवायची देवराजची, आणि ही गाडी तर काय आपलीच आहे, मित्राचीच आहे. तर आपण तर आता माझ्यासोबत आहे सौरव, हा व्हिडिओ घेणार आहे. तर घे भाई, जास्त पळवायची नाही भाई, कमी स्पीड मध्ये. ही गाडी ना सुटली ना भाई, काय सांगू तुम्हाला, खूप आउट ऑफ कंट्रोल आहे रॉकेट.
रॉकेट रॉकेट बोलतात ना, रॉकेट सारखी.
चल आता ड्राईव्ह करा, असं पण पकडतं, फ्लिप कर कॅमेरा.
हा चल चल. हा इकडनं हळू घे.
रॉकेट ना भाई,
रॉकेट आहे बघा, शिरकर आणि विनीत.
विली मारू काय? हवा हवा शिरकर गेला बा, विली मारू बोलतो.
हे विल्ली भाई, सांभाळून मार.
आता आपण ही गाडीला जरा खेचणार आहे, ठीक आहे, स्पीड मध्ये. आणि आम्ही सेफ रोड वरती आहे, म्हणजे इथे जास्त गाड्या नाहीत आणि प्लेन रोड आहे. आणि आपल्यासोबत आहे टू फिफ्टी आणि हा रोड आहे, इथे आपण आता जरा खेचूया.
One two three start.
किती गेली किती गेली भाई?
काय माहित नाही भाई,
इथे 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 स्पीड ब्रेकर येतो म्हणून जरा मी स्लो केली.
इथे स्पीड ब्रेकर आहे म्हणून आम्ही स्लो केली गाडी.
Smooth smooth operator.
आणि आता आम्ही परत युटर्न घेऊन परत एकदा येणार आहे स्पीड मध्ये. बघा आता तुम्ही बघू शकता, आता तिसऱ्या गेअरवर आहे.
घर घर हे इथे युटर्न आहे ना, युटर्न आहे.
हा हा इकडनं इकडनं पुढून युटर्न आहे ना. अरे मी पा बोललो आता मी चाललोय पाठी, बोललो गाडी बघून घाबरलो, बोललो मी आता गेलो भाई, आता गेलो मी, मग पाय दाबून ठेवलंय तुला जोरात.
हा हा कितीची स्पीडवर गेलेलो आता आपण?
मग ऐंशी वगैरे होते. थांब थांब थांब, जाऊन दे ना, जाऊन दे ना, गाड्या जाऊन दे ना.
विली मारू काय?
सर्विस आता गाडी खेचणार आहे परत. गाईज बघा
गाईज आता गाडीला इतकी पळवली ना, इथून पूर्ण वाफा येतात, वाफा इतकी गरम वाफ येते ना, बट मजा येते भाई, मला लय आवडते ड्यूक. गाईज तर आता शिरकर आहे ना, उद्यापासून डेली ब्लॉगिंग करणार आहे, याला तगडा मोटिवेशन दिला आपण.
कुठे
उद्यापासून तू फक्त बघ, आता घरी जाऊन डेट लिहितो कॅलेंडरवर. दोन महिन्यानंतर फक्त मला बघा तुम्ही, दोन महिन्यानंतर
नाही ना, स्टार
शंभर के सबस्क्रायबर
शंभर के डायरेक्ट, ऍटलिस्ट
शंभर
नाही रे,
मॉनिटाईज तरी झाला पाहिजे ब्रो.
के नाही, हा मॉनिटाईज तरी झाला पाहिजे. बघ आता तू फक्त चालू कर करणार मी Consistency चालू ठेवणार बघ दोन महिने कंटिन्युअसली.
Consistency is a key bro.
तर सर्वेशने मला एकदम प्रॉपर हे सांगितलंय काय कर काय नको. पारसने पण मला मोटिवेट केलं आता.
त्याला बोललो मी, हा हा आहे ना ओव्हर थिंकिंग मुळे काय विचार करत होता माहितीये काय, की अरे काय होईल, लोक काय विचार करतील हे ते.
लोक करणारच विचार, लोकांना काय कामधंदे नाही.
अरे मी याला तेच बोललो, लोकांचा ऐकशील मग काय असंच राहशील.
हा ना भाई, उद्यापासून बघ आता.
आता एवढे लोक बनवतात ते थोडी विचार करतात.
ह्याला मी बोललो काय, ह्याला काय बोललो की पेन ऑफ रिग्रेट चांगलं आहे ना पेन ऑफ ट्राईंग आहे.
Oh my God,
हा,
म्हणजे इफ आहे ना तुम बरोबर आहे की नाही, म्हणजे ट्राय कर आणि नंतर मग तुला काय वाटणार नाही.
oh my God.
भले ट्राय केलंस तू पुढे असं रिग्रेट नाही होणार की भाई हा पण हेच करत होता, मी पण हेच करत होतो आणि पुढे जाऊन अं, हा पुढे गेला आणि मी तिथेच राहिलोय. मग याला तेच बोललो की भाई ट्राय कर, त्याचा रिग्रेट तरी नाही होणार उलट तुला.
उद्यापासून ट्राय.
म्हणजे आणि मला माहिती आहे कन्सिस्टन्सी ठेवली ना तर भाई सगळं पुढे जाऊ शकतो. आणि युट्यूब काय करतो, सपोर्ट करा का, त्याचा चॅनल आहे ओम हब असा चॅनलचा नेम आहे,
फक्त तुम्ही सपोर्ट करा बस, बाकी काय नाही.
त्यांना घाम आला सौरभला.
सबस्क्राईब करायला. त्याच्यावरती पण डेली ब्लॉगिंग असेल, म्हणजे त्यात मी पण असेल. इफ मी कधी ब्लॉग नाही करत असेल तर स- शिरकरचा ब्लॉग येईल. चला पब्लिक,
माझी नवीन गाडी बघा.
भेटतो उद्या. भाड्याची नवीन गाडी घेतली आहे भाई. <laughs> बाय.
तीनशे रुपये पर डे.
बाय.
शिरकर, भेट उद्या.
हा चल भाई, उद्यापासून ब्लॉग स्टार्ट.
घरी आलोय आता मी आणि सगळ्यांना हाय बाय सगळं बोलून आलोय. आणि आता आपण जेवण घेऊया आणि जेवणामध्ये मम्मीने काय बनवलं तुम्हाला दाखवतो आधी. हे बघा, एग आहे, फिश आहे आणि फिशच्या कालवण आहे आणि मस्त चपाती, बाकी डाल राईस, डाल राईस नाही कालवण आणि राईस. तर काही असा होता आपला आजचा डे. खूप टायर्ड होता. नंतर अशी अचानक जिमला जायचं वेळी अशी काहीतरी एनर्जी आली. आपण फ्रेंड्सला भेटलो, साक्षीला भेटलो, ब्रँड शूट केला, नंतर मी एक लाईव्ह अपलोड केला. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि इफ आवडला तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन आहेत तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.